नर्मदे हर. हा आहे घोडा घाट. नर्मदे हर. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. हे मार्कंडेय आश्रम आहे. त्यांनी इथे तप केलेलं आहे. ते इथे राहिलेले आहेत ह्या भूमीवरती. हे पहा, ही त्यांची तपभूमी आहे. इकडे घोडा घाट आहे. हां, रामप्रभूंनी ज्यावेळेस यज्ञ केलं होतं त्यावेळेस इथे घोडे ठेवले होते त्यांचे. त्यांचा घोडा आहे हा. हे लवकुशने पकडा था घोडा. लवकुशने त्यांचा घोडा पकडला होता त्यावेळेस.
पत्थर का बना है, इसको बनवाए हैं अभी.
हाँ.
हनुमान जी का मंदिर है.
हाँ, देखा हमने.
ऋषि मार्कंडे जी रोके थे कि माँ रुक जाओ.
नर्मदा मैया को बोले थे.
हाँ, बोले.
तो यहाँ रुकी थी मैया?
नहीं रुकी, कही आप ऐसे हो जाओ, हम रुक जाएंगे. फिर वे अंदर अंदर चली गई.
अच्छा.
हाँ, ऐसी आती तो वे उधर से ऐसी निकल गई, वे उधर ही खड़े रह गए. तो वे आज भी उधर ही हैं.
उधर ही है. मतलब ये घोड़े का काय बोलली?
प्रभू रामचंद्र यज्ञ करत होते ना, तेव्हा घोडा सोडला होता. मग तो लव अंकुशने हा घोडा पकडला आणि मग पकडल्यानंतर मग
राम प्रभु?
नहीं.
मार्कन
मार्कंडे नहीं, हनुमान जी और शत्रुघ्न जी जो अश्वमेध यज्ञ का घोड़ा छोड़ा गया तो उनके साथ में ये लोग चल रहे थे.
अच्छा.
तो यहाँ रात्रि विश्राम किए थे. तो यह योगिनी गुफा बताते हैं. तो योगिनी गुफा में वो घोड़ा चलते चलते पानी पीने गए तो विलुप्त हो गया.
अच्छा.
नर्मदा जल के अंदर.
अंदर.
फिर खोजते खोजते फिर पता लगा कि घोड़ा तो पानी पीने गया था. तो जाके देखे हनुमान जी और शत्रुघ्न जी, तो घोड़ा वहाँ गुफा के अंदर था, जहाँ जोगिनी माता थी, योगिनी माता.
जोगिनी गुफा.
हाँ, यहाँ विलुप्त हो जोगिनी गुफा, उसका प्रमाण बताते हैं घोड़ा।
और ये घोड़ा वही है?
घोड़ा का पत्थर एक वहाँ है, असली पत्थर.
और ये बनाया है?
ये बनाया हुआ है.
अच्छा.
यहाँ मंदिर था.
ठीक है.
हाथी के मुंह से जाते थे और शेर के मुंह से निकलते थे, नर्मदा मंदिर था. वो पहले का बना हुआ वो मंदिर है. तो वो जर्जर हो गए, गिरा दी है, फिर से बनने वाला है.
अच्छा. नर्मदे हर. चल.
योगिनी गुफा.
ये ना.
आता आपण योगिनी गुफाकडे जाऊ. जींनी ऋषींनी तपस्या केली आहे. ओम आकाराची मैया आहे इथे. इथे पूर्ण तपस्या भूमी आहे ही आणि मार्कंडेश्वर महादेव मंदिर आहे उनके नाम से.
उन्होंने स्थापना की है.
स्थापना की है उनके द्वारा, खुद के हाथ से उनके द्वारा स्थापना की है, मार्कंडेश्वर ऋषी.
और यहाँ बताते हैं योगिनी.
हाँ, वहाँ जाते हैं क्या?
नहीं नहीं, बिल्कुल नर्मदा नहीं, मैं तो पानी के अंदर.
अच्छा.
ओम आकाराची नर्मदा मैया आहे इथे.
सब तपोभूमि.
पण प्राचीन आहे. राणी दुर्गावती प्रतिमा, घोडाघाट. हा, हे आम्ही मधुपुरीमध्ये आहोत. प्राचीन महादेव मंदिर, मार्कंडेश्वर यांनी स्थापित केलेली मार्कंडेश्वर महादेव मूर्ती, त्यांच्या हातून स्थापित केलेली. आणि ही पण पौराणिक मूर्ती आहे. याला सीतामय्या पण बोलतात. हे पहा, खूप प्राचीन आहे.
मैया, मैया.
मंदिराचा परिसर आहे हा. शारदा माता. आहे मधुपुरीमधील घोडाघाट. नर्मदे हर. ओम आकाराचा आहे. तपभूमी आहे. मार्तंड ऋषींनी इथे तपस्या केली आहे. हे पहा. 64 योगिनी गुफा, घोडाघाट, मधुपुरी, 2000 वर्ष पुराणा वटवृक्ष. हे पहा, हे 2000 वर्षापूर्वीचं वटवृक्ष आहे. इथे गुफा आहे, पण ती गुप्त आहे. हे पहा, इथे गुफा आहे, पण ती काही दिसत नाही. सीताराम. गुप्त गुफा आहे ती. 2000 वर्षापूर्वीचे वटवृक्ष आहेत सर्व.
घोडाघाट मधुपुरी, इथेच कुठेतरी गुफा आहे. हे आहे घोडाघाट. नर्मदे हर. तर हनुमान मंदिर, इथे आश्रम आहे. मधुपुरी घोडाघाट. हे पहा, आता देवाला जेवायला दिला आहे, त्याच्यामुळे पडदा लावला. परिक्रमावासींसाठी इथं राहण्याची सोय आहे. नर्मदे हर. आश्रमाचा परिसर आहे हा. नाही.